दरोड्याचा गुन्हा 24 तासाच्या आत उघडकीस आणून दरोड्यातील आरोपी जेरबंद. क्राईम ब्रँच युनिट 2 ची उल्लेखनीय कामगिरी. एकूण 1,82,500 रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत. नाशिक गुन्हे शाखा युनिट 2 कडील पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना गोपनीय माहिती मिळाली की, जेल रोड कोठारी कन्या शाळेकडून बिटको पॉईंटकडे जाणाऱ्या रोडवर एका बँक कलेक्शन करणाऱ्या व्यक्तीला अडवून त्याच्यावर हल्ला करत त्याच्याजवळील पैसे हुसकावून घेतलेले इसम हे सिन्नर फाटा नाशिक रोड येथे हॉटेल रायबा जवळ लाल रंगाची ज्युपिटर व काळ्या रंगाची होंडा डिओ गाडी घेऊन येणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांना सांगितली असता त्यांनी तपास पथकाला सूचना व मार्गदर्शन देऊन गुन्हे शाखा युनिट 2 कडील पथक नेमून पथक रवाना केले असता मिळालेल्या बातमीप्रमाणे हॉटेल रायबा जवळ विश्वास नितीन श्रीसुंदर वय 25 वर्ष राहता नाशिक रोड, हरून निसार कुरेशी वय 26 वर्ष राहता जेलरोड, भारत देवदास चौधरी वय 24 वर्ष राहता नाशिक रोड, नासिर कमरुद्दीन शेख वय 22 वर्ष राहता गुलशन नगर डेपोजवळ मालेगाव असे चार आरोपी मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्यांच्या साथीदार हर्षद त्रिभुवन उर्फ कच्ची राहता नाशिक रोड यांच्यासह गुन्हा केल्याची प्राथमिक कबुली दिली असून ताब्यात घेण्यात आलेल्या चार आरोपींच्या ताब्यातून दोन कोयते, दोन मोपेड स्कूटर, तीन मोबाईल व दरोड्यातील रक्कम 45,500 रुपये रोख असा एकूण 1,82,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून दरोड्याचा गुन्हा 24 तासात उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट 2 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम पाहिले.